डोंबिवलीत मतिमंद तरुणीवर रिक्षा चालकाने बलात्कार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. पीडित मुलगी आपल्या नातेवाईकांच्या घरी जाण्यासाठी निघाली होती, मात्र रिक्षा चालक फैजल खान याने तिला मुंब्र्यातील अज्ञात ठिकाणी नेऊन तिच्यावर बलात्कार केला. ही घटना घडताच पीडितेच्या नातेवाईकांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. टिळकनगर पोलिसांनी तांत्रिक तपास करीत सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे रिक्षाचा क्रमांक शोधला. त्या आधारे रिक्षा चालक मालक आणि नंतर आरोपी फैजल खान यांची ओळख पटवली गेली. फैजल खान हा मूळचा उत्तर प्रदेशचा असून दिवा परिसरात काही मित्रांसोबत बॅचलर म्हणून राहत होता. पोलिसांनी आरोपीला पाच तासात अटक करत kalyan न्यायालयात हजर केले. न्यायालयाने फैजल खानला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून आरोपीने याआधी अशा स्वरूपाचे गुन्हे केले आहेत का याचा शोध घेतला जात आहे.
अ, दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांची पीडित मुलगी ग- तीस वर्ष, ती मतिमंद आहे लहानपणापासून. तर अ, ती रिक्षाने जात असताना अ, रिक्षावाल्याने तिला तिच्या अ, इच्छितस्थळी न नेता अ, मुंब्र्याच्या दिशेने घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. याबाबत मुलीने तिच्या आईला सगळी हकीकत सांगितली आणि त्यानंतर अ, टिळकनगर पोलीस ठाण्यात काल रोजी अ, फिर्याद आल्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही आरोपीचा तांत्रिक पुराव्यांच्या आधारे शोध घेतला आणि आरोपीला या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला चार दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.